या सगळ्या या सगळ्या चला, काय
या मागे.
काय म्हणताय?
इकडे मागे हे मागे मागे.
कॅमेरा समोरून जाऊ नका.
काय रे?
आज निर्धार मेळावा आहे कालिदास नाट्यगृहात, ईशान्य मुंबईचा आहे. मागच्या वर्षा निर्धार मेळाव्याच्या वेळी ठाण्यामध्ये झालं होतं. आज निर्धार मेळावा स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. कशा प्रकारे बघता? काय अपेक्षित आहे?
गेल्या काही काळातलं शिवसेनेचं एक महत्वाचं शिबिर आहे. त्याला निर्धार शिबिर म्हटलं, मेळावा नाही. ईशान्य मुंबई शिवसेनेने ही जबाबदारी स्वीकारली आणि आज कालिदास मुलुंडला कालिदास नाट्यगृहात हा शिवसेनेचं निर्धार शिबिर आज आयोजित होत आहे. सकाळपासून शिवसैनिकांना मार्गदर्शन होईल, एक दिशा मिळेल अशा प्रकारचं कार्यक्रम, भाषण, प्रेझेंटेशन्स याचं आयोजन आहे. स्वतः आदित्य ठाकरे येतील आणि त्यात उद्घाटन करतील आणि समारोप माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे समारोपाला येतील. आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सर्व नेते या निर्धार मेळाव्यात येऊन अनेक विषयांवरती आपलं मत व्यक्त करतील. लोकसभा, विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शिवसैनिकांना एक कार्यक्रम देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी राज्यभरामध्ये शिवसेनेची विभागीय शिबिर आयोजित करावीत असा एक निर्णय पक्षात झाला आणि त्यातलं हे पहिलं शिबिर जे आहे हे आज मुलुंडला मुंबईतलं होत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात होईल, जळगाव किंवा धुळ्यामध्ये होईल, नगरमध्ये होईल, सोलापूरला आम्ही करू, नाशिकला होत आहे, पुण्यात होत आहे. ही तयारी विभागीय शिबिरांची सुरू आहे. अशा प्रकारची शिबिरं पूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून होत होती, त्याला खंड पडला. शाखा शाखांचे वर्धापन दिन साजरे करत होतो आम्ही, तेही आता सुरू होतील. आणि एक महत्वाचा कार्यक्रम जो आहे की शिवसैनिकांच्या घरापर्यंत पोहोचायचा आणि शिवसैनिकांनी शिवप्रेमी किंवा शिवसेनेचा मतदार आहे त्याच्या घरापर्यंत पोहोचण्याचा हा कार्यक्रम आहे. आज जो निर्धार शिबिराचा कार्यक्रम आहे त्याच्यातून फक्त या मुंबईतल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना एक दिशा मिळेल.
शिवसेनेत का आलो आणि शिवसेनेत कशा प्रकारे आम्ही आहोत असं देखील एक शिबिरमध्ये आहे.
तर बाळासाहेब ठाकरे आपण ट्विट केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरे या शिबिरामध्ये असेल, मुख्य वक्ते असणार आहे, कशा प्रकारे तुम्ही म्हणजे कशा प्रकारे बाळासाहेब ठाकरे असतील?
आहेत ना, बघा ना तुम्ही. नाही नाही, असं आहे की शेवटी जे काय चाललंय या महाराष्ट्रात किंवा शिवसेनेत ते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं आणि प्रेरणेनंच चाललेलं आहे. शिवसेना प्रमुख आमच्यामध्ये आहेतच असं आम्ही मानतो, सर्वत्र आहेत ते, या चराचरामध्ये आहेत, आमच्या हृदयामध्ये आहेत, आमच्या मनामध्ये आहेत, आमच्या मनगटामध्ये आहेत, आमच्या विचारामध्ये आहेत, ते आहेतच. त्यांचं अस्तित्व आमच्या सभोवती आहे ते तुम्हाला आज दिसेल.
संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हे निर्धार शिबिर आयोजित करत आहे. कार्यकर्त्यांना बूस्टर मिळेल या माध्यमातून, आउटगोईंग मोठ्या प्रमाणात.
का नाही मिळणार? का नाही मिळणार? मग का आम्ही भैया जोशीचं भाषण ठेवायचं बुस्टर मिळण्यासाठी की मराठी भाषा महाराष्ट्राची नाही, मुंबईची नाही, हे बुस्टर आहे का महाराष्ट्राला? मराठी भाषा ही मुंबईची मराठी भाषा नाही, हे जर बुस्टर असेल तर ते ज्यांना जे बुस्टर घ्यायचे ते बुस्टर घेतील. आमच्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराचं बुस्टर हे आम्ही देत राहू.
शिवसेनेत का आलो, शिवसेनेत का
राजनाथ सिंह यांचं
दोन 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 महत्वाचे याच्यामध्ये चर्चासत्र आहे.
आलो आणि शिवसेनेत का यावरती देखील.
त्याच्यामध्ये जे ज्येष्ठ आमचे नेते आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत की इतकी संकट, इतकी वादळ येऊन सुद्धा अनेक जे प्रमुख लोक आहेत ते शिवसेनेत थांबले का? आम्ही शिवसेनेमध्ये का थांबलोय हा एक विचार आहे. आणि अनेक नवीन शिवसैनिक कार्यकर्ते पक्षामध्ये इतर पक्षातून आले, तर त्यांचं मनोगत आहे की आम्ही इतकी पडझड किंवा सुरू असताना, फोडाफोडी सुरू असताना आम्ही शिवसेनेत का आलो? हे दोन महत्वाचे संवाद, परिसंवाद तिथे होते.
राजनाथ सिंह यांचं महत्वाचं वक्तव्य आहे की पाकिस्तान काश्मीर हे पाकिस्तान स्वतःहून देणार नाही असं ते म्हणतात आणि तिकडची लोक आंदोलन करतील आणि भारतामध्ये येतील असं त्यांनी म्हटलेलं.
हे राजनाथ सिंग गेले 10 वर्ष सांगतायत. आपण जर राजनाथ सिंग यांची वक्तव्य गेल्या काही काळातले ऐकली असतील, ते असतील, जयशंकर असतील, अमित शाह असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो काश्मीरचा भाग आहे, जो आमचाच आहे, तो आम्ही पुन्हा हिंदुस्थानमध्ये आणू, अखंड पाकिस्तान निर्माण करू. हे किती वर्ष सांगतायत? गेली 10 ते 11 वर्ष सांगतायत. तुम्हाला कोणी अडवलंय राजनाथ सिंगना? तुमच्या हातात सैन्य आहे ना, तुम्ही बालाकोटवरती एक फेक हल्ला करू शकता निवडणुका आहेत म्हणून. तुम्ही पुलवामामध्ये 40 आमच्या जवानांच्या हत्या झाल्या, त्याचा बदला घेऊ शकला नाही अद्याप. हे जे ढोंग आहे ते बंद करा. आता परवा लंडनमध्ये जयशंकर गेले आणि म्हटले, जोपर्यंत काश्मीर भारतात येत नाही पूर्णपणे, तोपर्यंत काश्मीरचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला कोणी अडवलं प्रश्न न सोडवण्यासाठी? इतके मोठे तुमचे प्रधानमंत्री आहेत, 56 इंचाच्या छातीवाले वगैरे वगैरे, त्यांनी करावा ना, हालचाल करावी. आम्ही देश तुमच्या पाठीशी राहील पूर्णपणे. पण नुसतं बोलायचं, टाळ्या मिळवायच्या, लोकांना भ्रमित करायचं. पाकिस्तान हा एक कमजोर देश आहे. चीननं आमची 40,000 वर्गमीटर जमीन गिळलेली आहे. चीननं लडाखच्या पुढे ते आलेले आहेत. हा पेंगॉन लेक त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. अरुणाचलमध्ये घुसलेले आहेत. त्या चीननं गिळलेली जमीन सुद्धा आपल्याला परत घ्यायची आहे. हे बहुतेक राजनाथ सिंग विसरलेले दिसत आहेत.
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आम्ही.